नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहे खास आणि घरगुती सांबार मसाला पावडर किंवा सांबार मसाला पण आपण याला म्हणू शकतो. होममेड मसाला आज आपण तयार करणार आहोत. नेहमी तर आपण रेडीमेडच मसाला वापरतो, पण या मसाल्याने सुद्धा आपला सांबार खूप छान आणि चविष्ट होतो. इथे मी काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे, कढीपत्त्याची पाने, चना डाळ, तूर डाळ, मेथी दाणे, उडद डाळ, मिरे, जिरं, धने, इथे हळद आणि हिंग घेतलेला आहे मी. तर चला आपण आता मसाला बनवायला सुरुवात करू. मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी 1 चम्मच चना डाळ टाकून घेतलेली आहे, 1 चम्मच तूर डाळ टाकून घेतलेली आहे आणि 1 चम्मच उडदचा डाळवा टाकून घेतलेला आहे. तुम्ही अख्खे उडद घेतले तरीही चालेल. छानपैकी आपल्याला याला 2 ते 3 मिनिटे अशी छान भाजून घ्यायचं आहे. याचा छान फ्रेग्रन्स येतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला यामध्ये काश्मीरी लाल मिरची घालून घ्यायची आहे. इथे मी 12 ते 15 काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. त्यासुद्धा 1 मिनिट भाजून झाल्या की आपल्याला यामध्ये अर्धा वाटी धने घ्यायचे आहे. ते सुद्धा आपल्याला छान 2 ते 3 मिनिटं असं सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. छानपैकी याला असा मध्यम सुवास येतो तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पाने सुद्धा मी टाकून घेतलेली आहे. 20 ते 25 कढीपत्त्याची पाने मी इथे टाकून घेतलेली आहे आणि छानपैकी याला आपल्याला ड्राय रोस्ट करायचा आहे. 1 चम्मच मेथी दाणे घेतलेले आहे आणि 2 चम्मच जिरं घेतलेलं आहे आणि 1 चम्मच मी मिरे घेतलेले आहे, काळे मिरे घेतलेले आहे इथे. छानपैकी आता सर्व साहित्य पुन्हा आपल्याला 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. अगदी छान त्याची फ्रेग्रन्स येईपर्यंत आपल्याला सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. बघू शकता मंद आचेवरच आपल्याला हे साहित्य भाजून घ्यायचं आहे आणि खूप असं जाळायचं नाही आहे आपल्याला हे साहित्य, त्याच्यामधलं मॉइश्चर कमी झालं पाहिजे. याच हेतूने आपल्याला हे सर्व साहित्य इथे भाजून घ्यायचं आहे. बघू शकता आता 7 ते 8 मिनिटांनंतर आपलं छानपैकी इथे सर्व साहित्य भाजून तयार आहे. कढीपत्त्याची पाने सुद्धा आपली छान रोस्ट झालेली आहे. असं आपलं सर्व साहित्य भाजून झालं की आपण गॅस बंद करून घेऊ आणि याला थंड होऊ देऊ. आता मी गॅस बंद केल्यानंतर यामध्ये हळद आणि हिंग घालून घेत आहे आणि सर्व साहित्य मिक्स करून याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे रूम टेम्परेचरवर. सर्व साहित्य थंड झाल्यावरच आपल्याला बघू शकता इथे मिरची सुद्धा छान अशी कडक भाजल्या गेलेली आहे आणि सर्व साहित्य न जळता इथे आपलं भाजलं गेलेलं आहे. आता हे थंड झालं की आपल्याला मिक्सरला याचं छान असं पावडर तयार करून घ्यायचं आहे. मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून घेत आहे. बघू शकता सर्व साहित्य आपल्याला टाकून घ्यायचं आहे इथे आणि आपल्याला याची छान बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे मिक्सरला चालवून.
बघू शकता आता मस्तपैकी आपला सांबार मसाला इथे रंगही किती सुंदर आलेला आहे. सांबार मसाला आपल्या इथे बनवून तयार आहे. बघू शकता छानपैकी बारीकसुद्धा झालेला आहे. आपला होममेड सांबार मसाला इथे तयार आहे. तुम्ही या मसाल्याने सांबार करा आणि त्याची टेस्ट बघा, खूपच छान खायला हा मसाला लागतो आणि खूप छान या मसाल्याने आपल्या सांबाराला टेस्ट येते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.